आज मध्यरात्री मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर डोंबिवलीहून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या बस तसेच ट्रॅक्टरमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. इतर जखमींना कळंबोली MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. मुळात म्हणजे या महामार्गावर ट्रॅक्टर आला कसा हा प्रश्न अधोरेखित होत आहे. या सर्व घटनेबाबत येथील प्रत्यक्षदर्शी असलेले डॉक्टर तसेच मदत कार्यासाठी धावणारे ॲम्ब्युलन्स चालक यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. तर माझ्या मागे आपण बघू शकता, हीच ती ट्रॅव्हल्स आहे जी डोंबिवलीवरनं पंढरपूरच्या दिशेने जात होती आणि रात्री 12:30-1च्या सुमारात हा अपघात झाला. बघू शकता ट्रॅव्हल्सची काही जी अवस्था आहे ती तुम्ही पाहू शकता. किती भीषण अपघात होता. ही जी गाडी आहे ती 15 ते 20 फूट दरीत कोसळली होती आणि त्याच्यानंतर मदत कार्याच्या साहाय्याने, क्रेनच्या साहाय्याने ही बस आता वर काढण्यात आलेली आहे. बघू शकता किती बसची अवस्था आपण या ठिकाणी पाहू शकता. काल रात्री जो अपघात झाला होता त्या अपघातानंतर त्या अपघातामधले प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी जे आज सेवेसाठी असलेले डॉक्टर महेश भगत आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, Ladhvayya rokhthokमध्ये आपलं स्वागत आहे. सर काय सांगाल?
मी डॉक्टर मंगेश भगत, लोकमान्य हॉस्पिटल ॲम्ब्युलन्सवर कार्यरत आहे. तर रात्री काल आम्हाला रात्री 12 वाजून 47 मिनिटांनी जो आहे पुणे मुंबई एक्सप्रेसवे कंट्रोल रूममधून आम्हाला कॉल आला आणि आम्ही कॉल आल्यानंतर 12:55पर्यंत घटनास्थळी पोहोचलो होतो आणि घटनास्थळी पोहोचल्यावर आम्ही लगेच पेशंटला लवकरात लवकर ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि स्पॉटवर असं थोडं त्यामुळे खूप जास्त पेशंट वगैरे मास कॅज्युलिटी झाली होती. त्याच्यानंतर आम्ही लवकरात लवकर इथं जवळ MGM hospital आहे तिथं पाचच्या वर जास्त पेशंट नेले असते. अपघाताचा कॉल आला 12:47 वाजता. 12:47ला आम्ही लगेच ॲम्ब्युलन्स काढून एक 5-7 मिनिटात घटनास्थळी पोहोचलो. तिथं गेल्यावर असे बस खाली दरीत कोसळली होती आणि मदत कार्य खूप मोठ्या प्रमाणात आरडाओरडा चालू होता. त्याच्यानंतर म्हणजे पूर्ण त्यांचं सामान वगैरे असं हे अस्तव्यस्त झालं होतं. पेशंटला लवकरात लवकर ॲम्ब्युलन्समध्ये घालून न्यायचं काम चालू होतं.
चालक म्हणून काम पाहणारे गोसावी आपल्या सोबत आहेत. दादा काय सांगाल, नेमकं काय प्रकरण घडलं होतं? मुळात म्हणजे एक्सप्रेस हायवेवर हा ट्रॅक्टर आला, कसं बघताय? तुम्ही एक ड्रायव्हर आहात, तुम्हाला माहित असेल हा अपघात असेल, तुम्ही परत पहिला तुम्हाला कॉल आला आणि तुम्ही तिथे धावलात.
एकतर त्या ट्रॅक्टरला एक्सप्रेस पुन्हा मुंबई एक्सप्रेसवर अलाउड नाही, टू व्हीलर ट्रॅक्टर वगैरे वगैरे. तो काहीतरी आता म्हणजे ड्रायव्हरला काय एक्सप्रेसची माहिती नव्हती, तो कसा घुसला काय याचं हेच नव्हतं. त्या ट्रॅक्टरला काही इंडिकेटर वगैरे काही नव्हतं. काय ते वारकरी पंढरपूरला चालले होते आणि इतका लोकांचा आरडाओरडा, इतकी भयानक दृश्य होतं की रात्रीचे काहीतरी 12:47ला कॉल आला, 12:55पर्यंत आम्ही तिथे पोहोचलो.
रात्रीचे.
पण इतक्या किंकाळ्या वगैरे लोक ओरडत होते जाम. आणि ज्यावेळेस माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये जे 4-5 पेशंट टाकले ना, वयस्कर होते आणि मेजर होते, त्यांना घटनास्थळी डॉक्टरांनी ट्रीटमेंट करून आमच्या गाडीतून MGM रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले त्यांना.
Mister Umesh Kumar, emergency medical service, Lokmanya hospital, Pune Nigdi. आम्ही इमर्जन्सी मेडिकल टेक्नीशियन. मोटा अपघात जब हुआ तो हम लोग को पुणे मुंबई एक्सप्रेस का जो कंट्रोल रूम है वहाँ से इंफॉर्मेशन मिली. 5 या 6 किलोमीटर के बीच में बस का एक्सीडेंट हो गया है. इसके बाद हम लोग वहाँ स्पॉट पे पहुँचे. मेजर पेशेंट यानी हम ही डॉक्टर, ड्राइवर, पुणे स्टाफ साथ में थे. और इसके बाद हम लोग पेशेंट को एम्बुलेंस में लेके ट्रीटमेंट करके MGM hospital को ड्रॉप.
क्या ट्रीटमेंट एम्बुलेंस में कुछ ट्रीटमेंट देने के लिए क्या क्या?
हाँ जी, इमरजेंसी जो है फक्त मेडिसिन वगैरह वो सारा ट्रीटमेंट करके और MGM hospital को छोड़ा हम लोग.
जब आप
सिचुएशन तो बहुत गंभीर था. ऐसा वो ट्रैक्टर भी था, एक तो पुणे मुंबई एक्सप्रेसवे में ट्रैक्टर अलाउड नहीं है, उसके लिए परमिशन नहीं ना, only for the four wheeler and मोटे गाड़ी परमिशन है. हाँ, सारे लोगों ने मदद की. और
कितना ट्रिप आपने ये एम्बुलेंस से कितने लोगों को कितने बार?
नहीं, पेशेंट वैसे तो काफ़ी लोग मेजर भी थे, माइनर भी थे. और अपना हम लोग गाड़ी में जो 4 से 5 पेशेंट हम लोगों ने ड्रॉप किया. इसके बाद जो अदर एम्बुलेंस हमारा जो स्पॉट पे लगा है वो भी उधर पर आया और 17 किलोमीटर स्पॉट रिसवाड़ी यानी खालापुर, अपना लोकमान्य हॉस्पिटल निगड़े का एम्बुलेंस उधर भी है, वो भी उधर जाके अपना पेशेंट लेके MGM hospital को ड्रॉप किया.
तर तुम्ही पाहिलं की अत्यावश्यक सेवेसाठी पळस्पा या ठिकाणी जी पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी या ठिकाणी यांचं हे पथक 24 तास कार्यरत असतं. यांना कॉल आल्यानंतर यांनी ही धाव घेऊन रुग्णांना मदत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला होता. ही मंडळी रात्रभर या प्रवाशांची मदत करत होती, या रुग्णांची मदत करत होती. अशा लोकांना खरंच आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही यांच्या कार्याला सलाम करतो आणि अशा प्रकारची जी घटना, दुर्दैवी घटना घडली ते खरंच शोकांतिका या ठिकाणी आहे. आपण.